चला तर मग या ठिकाणी आपण आज पाहूयात आता गणित विषयामध्ये square root कशाला म्हणायचं, म्हणजे वर्गमूळ काय असतं हे थोडक्यात आपण आज पाहूयात. तर वर्गमूळाची आज फक्त एक मूलभूत संकल्पना आपण समजून घेऊयात. वर्गमूळ काय असतं. आता वर्ग म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे की ज्या संख्येला म्हणजे कोणतीही संख्या असू द्या की त्याच संख्येला जर दोन वेळा त्याच संख्येनं गुणलं तर ती म्हणजे काय असते, थोडक्यात वर्ग संख्या असते, म्हणजे वर्ग असतो. म्हणजे जसं की इथे एक्झाम्पल या ठिकाणी मी दिलेलं आहे तुम्हाला की ही पाच आहे म्हणजे फाय आहे आणि ह्या पाचला परत एकदा पाचने काय केलेलं आहे, मल्टी
सर, स्क्रीन दिसत नाही.
सर, स्क्रीन दिसत नाही.
दिसत नाही का? ठीक आहे, मी शेअर करतो. हा, मी शेअर करायचंच विसरलो. ठीक आहे, चला दिसते आता?
Yes.
Okay, good. तर बघा या ठिकाणी आपण पाहतोय square root, याच्यामध्ये आपण वर्गमूळाची मूलभूत संकल्पना या ठिकाणी पाहतोय. मग मी अगोदर तुम्हाला स्क्वेअर म्हणजे काय हे एकदा म्हणजे याच्यावर आपलं पाठीमागे काही तास झालेले आहेत. स्क्वेअर म्हणजे त्याला आपण मराठीत वर्ग म्हणत असतो, पण नेमकं कशाला म्हणायचं स्क्वेअर, वर्ग कशाला म्हणायचं असतं, तर कोणतीही एखादी संख्या त्याच संख्येला त्याच संख्येने जर गुणलं तर थोडक्यात आपण तिला येणारं जे उत्तर असतो त्याला आपण वर्ग म्हणत असतो.
नाही.
म्हणजे एक्झाम्पल घ्या, इथं फाय आहे आणि इकडे फाय आहे. फायनं फायला मल्टिप्लाय केलं तर आलेला आन्सर असेल ते म्हणजे थोडक्यात ट्वेंटी फाय. म्हणजे आपण म्हणत असतो मग फायचा स्क्वेअर म्हणजे पाचचा वर्ग किती आहे, तो आहे ट्वेंटी फाय.
Twenty five.
म्हणून मग आता इथपर्यंत समजलं. आता इथं नाईन आहे आणि नाईन आहे, नाईनला नाईननं परत एकदा गुणलं, आलेलं उत्तर म्हणजे ती वर्ग संख्या असते.
Eighty one. Eighty one.
ठीक आहे, पण मग वर्गमूळ कशाला म्हणायचं असतं, तर एखाद्या संख्येचा वर्गमूळ म्हणजे काय असतं, तर ती संख्या जी स्वतःशी गुणली असता मूळ संख्या मिळते. म्हणजे कसं, तर हे आपल्याला सांगता येतं की समजा थोडक्यात आता ही जी संख्या आहे पंचवीस, पंचवीस जर वर्गसंख्या असेल तर तिचं फाय हा वर्गमूळ असतो. म्हणजे कोणती संख्या गुणल्यानंतर वर्गसंख्या येते, मग जी संख्या असेल ती संख्या म्हणजे वर्गमूळ असते. या ठिकाणी एटी वन ही वर्गसंख्या आहे, पण कोणत्या अशा संख्येनं त्याच संख्येला तीच संख्येनं गुणलं तर एटी वनला एटी वन आन्सर येतं, तर ते आहे नाईन, म्हणजे नाईन हा झाला वर्गमूळ.
काय
आता समजलं का सर्वांना?
Yes.
Good. तर नऊ हा वर्गमूळ आहे. मग इथं या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की थोडक्यात मग इथं जर समजा ए स्क्वेअर म्हणजे हा एक उदाहरण घेतलेलं आहे, एच्या जागेवर संख्या, तरी मांडतात कसं अशा पद्धतीनं, म्हणजे जसं की इथं समजा आपण म्हटलं पाचचा स्क्वेअर, तर त्याला असं वरती स्क्वेअर म्हणजे दोन लिहिलं जातं, बरोबर का नाही? म्हणजे याचा अर्थ ही थोडक्यात आता हे पाचने हे दोन वेळा गुणायचे असतात, हे घातांकामध्ये दिलेलं आहे.
Yes.
आता पुढे घातांकही आपण पाहणार आहोत, म्हणजे पाच हे दोन वेळा गुणायचे असतात. मग याचा आन्सर जे असतं ते थोडक्यात ती असते संख्या म्हणजे वर्गसंख्या. मग इथं तशा पद्धतीनं, परंतु मग हे नुसतं पाच लक्षात घ्या. आता इथं या ठिकाणी मग ह्या पाच पंचवीसचे वर्गमूळ आपल्याला सांगता येत असतं की वर्गमुळात पंचवीस जर असेल, म्हणजे हे बघा हे वर्गमुळाचं चिन्ह असतं थोडक्यात, तर येणारं उत्तर म्हणजे काय असतं थोडक्यात हे पाच असतं, हे आपल्याला सांगता येतं. म्हणजे वर्गमुळाचं चिन्ह कोणतं असेल तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं हे वर्गमुळाचं चिन्ह या पद्धतीनं. म्हणजे आता आधुनिक पद्धतीत हे चिन्ह आपल्याला टायपिंगमध्ये पाहायला मिळतं, परंतु आपल्या बुकमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला जनरली अशा पद्धतीनं पाहायला मिळतं. भागाकार वेगळा, हे बघा इकडे लक्षात घ्या, हे चिन्ह वेगळं, हे भागाकारासाठी आपण वापरतो. पण हे काय केलं जातं अशा या पद्धतीने एकदम सरळ असतं, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथं एकदम अशा पद्धतीनं होत नाही, पण हे जे जनरल हे दाखवलेलं आहे या पद्धतीनं चिन्ह आपल्याला सांगता येत असतं. ठीक आहे. आता मग वर्गमूळ आणि वर्ग यातला फरक काय आहे हे एकदा आपण समजून घेऊयात. वर्गमूळ का वर्गसंख्या म्हणजे तीच संख्येनं त्याच संख्येला गुणणं, आणि ज्या संख्येनं वर्ग तयार होत असतो ती थोडक्यात असते वर्गमूळ. म्हणजे आता वर्ग कोण हे इथं बघा, हे छत्तीस कोणत्या संख्येनं तयार झालेला आहे, सहाने, म्हणजे सहा झाला, हे वर्गमूळ झालं. आता परिपूर्ण वर्गमूळ संख्या म्हणजे काय असतं हे या ठिकाणी आपण पाहूयात. परिपूर्ण म्हणजे ज्याला एकदम परफेक्ट भाग जातो, म्हणजे ज्या संख्यांचा वर्गमूळ हा पूर्णांकात येतो, पॉइंटमध्ये येत नाही, काय नाही. आता इथं एकचा वर्ग बघा, इथं एकच येतो. आता इथं चार आहे, चार हा कोणत्या संख्येचा वर्गमूळ वर्ग आहे, हा हा one वनचा आहे, टूचा आहे, हा नाईन हा थ्रीचा आहे, सिक्स्टीन हा फोरचा आहे, ट्वेंटी फाय हा फायचा आहे, थर्टी सिक्स सिक्सचा आहे, forty seven seven forty nine सेवनचा आहे, सिक्स्टी फोर एटचा आहे, एटी वन हा नाईनचा असेल, बरोबर, आणि हंड्रेड हा टेनचा, त्यानंतर वन हंड्रेड ट्वेंटी वन हा eleven, one hundred twenty two हा वन हंड्रेड सिक्स्टी नाईन असेल तर थर्टीन.
Two, five, six, seven, eight, yeah, eleven, twelve,
म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला सांगता येत असतं की या ज्या संख्या इथं या ठिकाणी दिलेल्या आहेत ह्या परफेक्ट स्क्वेअर नंबर आहेत, ह्या परिपूर्ण वर्ग संख्या.
थर्टीन.
ठीक आहे. आता मग या ठिकाणी आपण पुढेही जाऊन पाहणार आहोत की नेमकं कशा पद्धतीनं त्याच्या ट्रिक्स आहेत, परंतु त्या अगोदर आपल्याला एक गोष्ट समजणं गरजेचं आहे, ते म्हणजे शेवटचा अंक जो असतो तो काय असेल आणि वर्गमुळाचा शेवटचा अंक काय येतो हे आपल्याला समजलं पाहिजे. कोणतीही संख्या बघा, कोणता कोणतीही संख्या घ्या. आता आपण इथं या ठिकाणी आपण पाहूया, तिथं समजा म्हटलो मी वन हंड्रेड नाईन्टी सिक्स ही संख्या घेतली. आता या संख्येचा शेवटचा अंक काय आहे? सिक्स आहे, बरोबर का नाही? सिक्स असेल तर याचं वर्गमूळ, याच्या वर्गमुळाचा शेवटचा अंक कोणता येणार? इथं बघा सिक्स दिलेला आहे, इथं सिक्सचा वर्गमूळ याचा शेवटचा अंक असेल चार किंवा सहा. लक्षात घ्या, चार असेल किंवा सहा असेल. त्यानंतर म्हणजे याच्या या शेवटच्या अंकावरून ठरवायचं असतं की त्याचं वर्गमूळ काय येऊ शकतं. मग असा शेवटचा अंक जर एक असेल तर वर्गमुळाचा सुद्धा शेवटचा अंक एक किंवा नऊ असेल. शेवटचा अंक चार असेल तर वर्गमुळाचा संख्या दोन किंवा आठ असू शकते शेवटचा अंक. पाच असेल तर शेवटचा अंक पाचच येऊ शकतो. नऊ असेल तर शेवटचा अंक तीन किंवा सात असेल आणि झिरो असेल तर शेवटचा अंक सुद्धा वर्गमुळाचा तो झिरो असेल. आता यावरून पुढे आपल्याला काही ट्रिक्स पाहायच्या आहेत, परंतु हे आपण इथपर्यंत समजून घेणं गरजेचं आहे की आपण अगोदर ह्या सगळ्या ट्रिक्स मी तयार करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी. फक्त आपल्याला काय करायचंय, व्यवस्थितरित्या मांडायचंय. आपल्याला आज तुम्ही एक गोष्ट करायची आहे, काय करायची, इथपर्यंतच आज आपण थांबूयात. आता काय करायचं, फक्त होमवर्कमध्ये लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही कोणत्या अंकाचा किती square root आहे. आता आपण पाहिलेले वनचा स्क्वेअर वन आहे, टूचा स्क्वेअर फोर आहे. पण आता तुम्ही काय करायचं, इकडे बघा, under root one is equal to one, under root four is equal to two. म्हणजे काय, वर्गमुळाचं हे चिन्ह आहे आणि या वर्गमुळाच्या चिन्हावरून आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. कोणीतरी जॉईन झालेला आहे? नाही, ठीक आहे. कुणीही हँड्स रेज करू नका.
बघा, त्यानंतर under root nine is equal to three, under root sixteen is equal to four, under root twenty five is equal to five. म्हणजे हे आपल्याला सांगता येतं, हे रूट जे आहे ना मी दिलेलं, तर हे असे इकडे तुम्ही वर्गसंख्या लिहिणार आणि त्याला अंडर रूटमध्ये टाकाय टाकणार आणि त्याचं पुढे वर्गमूळ लिहिणार. समजलं का आता? हे असं कुठपर्यंत लिहायचं? नाईन हंड्रेड पर्यंत.
Hundred.
नाईन हंड्रेड त्याचं येणार थर्टी. चला आता तुम्ही बाकीचे म्हणजे वन पासून सुरू करायचं ते थर्टी पर्यंत लिहायचं. सर्वांना समजलं का मग आजचा भाग? ट्रिक्स उद्या देणार आहे मी आता, म्हणजे कशा पद्धतीनं बनवायच्या. मग हे आज याची प्रॅक्टिस झाली, या गोष्टींची आज प्रॅक्टिस झाली, उद्याच्या ट्रिक्स तुम्हाला खूपच सोप्या जाणार आहेत. म्हणून मग आज आणि हा चार्ट जो आहे, एक चार्ट मी तुम्हाला टाकणार आहे की कोणाचा शेवटचा अंक किती असतो. बघा, हा याचा एक चार्ट टाकतो तुम्हाला आता ग्रुपवरती, तो चार्ट एकदा बघा आणि हे एकदा बघा. म्हणजे हे चार्ट एकदा लिहून काढा, एकदा दोनदा, आणि हे वन पासून हंड्रेड नाईन हंड्रेड पर्यंत जा. म्हणजे फक्त वर्गमूळ संख्याच घ्यायच्यात, म्हणजे वर्ग संख्या लिहायच्या आणि त्या वर्गमुळात लिहायच्यात. हे चिन्ह जे आहे ना वर्गमुळाचं, याच्यामध्ये याच्यात लिहायच्यात त्या संख्या, बस, बाकी काही नाही. म्हणजे तुम्ही अगोदर जे इथपर्यंत लिहिलं होतं two twenty square is equal to forty four hundred, तर आता तसं करायचंच नाही. आता काय करणार तुम्ही, under root four hundred is equal to twenty. समजलं का आता? फक्त एवढंच करायचंय. अशा पद्धती इकडचं इकडचा इकडं अंक आणायचा, म्हणजे ते वर्गमुळात आहे हे आपल्या लक्षात येत असतं. ठीक आहे, सर्वांना समजलं मग?
Yes.
Okay, थांबूयात या ठिकाणी. Thank you so much. Good night.
Good night, sir. Good night, sir.
Good night.